shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे अकरा डिसेंबर, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहेत मोक्षदा एकादशी. प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील एकादशी तिथी ही जगाचा पालन पोषण करणाऱ्या भगवान विष्णूला समर्पित आहे. या शुभ मुहूर्तावर लक्ष्मी नारायणाची भक्तिभावाने पूजा केली जाते. तसेच इष्ट फळ मिळण्यासाठी एकादशीचे व्रत देखील केले जाते. या व्रताचे पालन केल्याने भक्तांवर विष्णूंची विशेष कृपा होते. त्यांच्या साधनेने व्यक्तीला पृथ्वीवर स्वर्गासारखे सुख प्राप्त होते आणि अडलेली बिघडलेली सर्व कामं पूर्ण होतात. ज्योतिषशास्त्रात या दिवशी करण्यासाठी काही उपाय सांगितले जातात. हे उपाय केल्याने पैशांच्या सर्व समस्या दूर होतात, तसेच अनेक संकटातून मुक्ती होते. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या या एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल, प्रत्येक कामात यश मिळेल, घरात चहूबाजूने पैसा हा येऊ लागेल, घराची भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या तुम्ही हा उपाय सकाळी केला तरीही चालेल किंवा सायंकाळी देखील हा उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी करायचा आहे. जर घरामध्ये धन टिकत नसेल, म्हणजे घरात आलेला पैसा टिकत नसेल, तसेच घरामध्ये पैसा येत नसेल, घरातले व्यक्ती फक्त कष्ट आणि मेहनत करत आहे परंतु त्यांच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, सतत आर्थिक अडचणी येत असेल, घरातली गरिबी आणि दरिद्री ही संपत नसेल, त्याचबरोबर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, बऱ्याच वेळा आपली खूप महत्त्वाची कामं असतात परंतु आपण कितीही प्रयत्न केले तरीही त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही, तर अशा प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला विशेष महत्त्व दिले जाते. तुळशीची पूजा केल्याने माता लक्ष्मीची अखंड कृपादृष्टी ही आपल्या कुटुंबावर राहते. एकादशीच्या दिवशी तुळशीची पूजा करायला खूप महत्त्व दिले जाते, कारण एकादशीचे व्रत हे तुळशीच्या पूजेशिवाय पूर्ण होत नाही.
तुळस ही भगवान श्रीहरी विष्णू यांना अत्यंत प्रिय आहेत. या दिवशी आपण जर तुळशीची मनोभावे जर पूजा केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. हा उपाय करण्यासाठी आपल्याला गाईचं थोडंसं कच्चं दूध लागणार आहे. अगदी दोन ते तीन चमचे तुम्हाला गाईचं कच्चं दूध घ्यायचं आहे. त्यामध्ये चिमूटभर तुम्हाला हळद घालायची आहे. यानंतर आपल्याला लाल पिवळा कलाव्याचा धागा असतो, ज्याला मौली धागा असेही म्हटले जाते, तर तो धागा घ्यायचा आहे. थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये तुम्हाला थोडंसं पाणी टाकून त्या हळदीची पेस्ट करायची आहे आणि तो धागा तुम्हाला संपूर्ण त्या हळदीमध्ये बुडवायचा आहे. यानंतरनं हा धागा आणि ते दूध घेऊन आपल्याला तुळशीपाशी जायचं आहे. तुळशीपाशी गेल्यानंतरनं सर्वप्रथम तुळशीपाशी एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तूप असेल तर तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तूप नसेल तर तुम्ही तेलाचा देखील हा दिवा लावू शकता. यानंतरनं आपल्याला धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे. यानंतरनं हे दूध जे आहे तर ते तुळशीला अर्पण करायचं आहे. दूध हे अमृतासमान मानले जाते. एकादशीच्या दिवशी तुळशीला जर आपण दूध अर्पण केले तर माता लक्ष्मी ही आपल्यावरती अतिप्रसन्न होते. आता हा कलाव्याचा धागा आपण हळदीमध्ये बुडवलेला आहे तर तो हातात घ्यायचा आहे. हातात घेतल्यानंतरनं आपल्याला त्या धाग्याला तीन गाठी मारायच्या आहेत. गाठी मारत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणायचं आहे. तीन वेळा हा मंत्र म्हणून तीन गाठी या धाग्याला आपल्याला मारायच्या आहेत आणि यानंतरनं हा धागा आपल्याला तुळशीच्या जाड फांदीला बांधायचा आहे. बांधताना सुद्धा आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे आणि मनोमन इच्छा व्यक्त करायची आहेत. यानंतर तुळशीला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. यानंतरनं तुळशीपाशी बसून आपल्याला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. हे पठण केल्याने भगवान विष्णू हे प्रसन्न होतात आणि त्यांची कृपादृष्टी ही कायम आपल्यावरती ठेवतात. त्याचबरोबर हा उपाय केल्याने घरातील दारिद्र्य आणि गरिबी ही देखील दूर होते. तसेच घरामध्ये सतत वाद विवाद कलह भांडण होत असेल, घरामध्ये आजारपण असेल, नात्यांमध्ये अंतर आलेलं असेल, मुलं खूप हट्टीपणा करत असेल, घरामध्ये आलेला पैसा स्थिर राहत नसेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी घरामध्ये गंगाजल शिंपडायचं आहे. आपल्या संपूर्ण वास्तूमध्ये या दिवशी गंगाजल शिंपडल्याने घरातील वास्तुदोष, ग्रहदोष, पितृदोष हे दूर होतात. तसेच आपल्या घरात असणारी नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती ही देखील दूर होते. आणि म्हणून उद्याच्या दिवशी आपल्याला घरामध्ये गंगाजल हे अवश्य शिंपडायचं आहे. त्याचबरोबर या एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूसह लक्ष्मीची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते.
या दिवशी तुम्हाला तुमचे देवघर स्वच्छ करून देवघरात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची एकत्रित पूजा करायची आहे. त्यांना पिवळे चंदन, केसर आणि गुलाबजल मिसळून तुम्हाला अर्पण करायचं आहे. पूजा संपल्यानंतरनं स्वतःच्या कपाळावरती पिवळ्या चंदनाचा एक टिळक अवश्य लावायचा आहे. हा टिळक लावल्याने आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते, तसेच कामातील सर्व अडथळे दूर होऊन प्रगतीचे मार्ग खुले होतात. त्याचबरोबर घरात सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, वारंवार तुम्हाला उधार पैसे घेण्याची वेळ येत असेल तर तुम्हाला या दिवशी कामधेनू गायीची मूर्ती ही खरेदी करून आणायची आहे. जर तुमच्या घरी असेल तर त्या गायीची तुम्हाला उद्याच्या दिवशी पूजा करायची आहे आणि जर नसेल तर तुम्हाला ही मूर्ती घरी खरेदी करून आणायची आहे. या दिवशी कामधेनू गायीची पूजा केल्याने पैशांच्या सर्व समस्या ह्या दूर होतात. तसेच जर तुमच्या घरी गाय असेल तर उद्याच्या दिवशी त्या गायीची पूजा ही तुम्ही नक्की करा. गायीला हळदीचा टिळक लावून आपल्याला या दिवशी गायीला दोन केळी ही खाऊ घालायची आहेत. या दिवशी गायीची पूजा करून गायीला केळी खाऊ घातल्याने तेहतीस कोटी देवी देवतांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. यामुळे आपल्या जीवनातील सर्व संकट अडथळे हे दूर होतात. तर असे हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते उद्या आपल्याला या एकादशीच्या दिवशी करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.